व्यासपीठावरील सर्व बांधव आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला देशमुख भैयाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोलले मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी कुणकुन लागल्याशिवाय कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर आवलं तिचं पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इतले आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसखुस आणायचं